आपली बट्टी ही तळून खुसखुशीत तयार झालेली आहे. तोंडास टाकताच विरघळते. तिची टेस्टही खूपच लाजवाब झालेली आहे. आता ही आपली मऊसूत आणि लुसलुशीत बट्टी चला बघूया. मित्रांनो, बट्टी ही आरोग्यदायी आणि शरीरासाठी खूप पौष्टिक असते. ही आपण आपल्या आहारामध्ये नेहमी सामील केलं पाहिजे. बट्टी ही वरणामध्ये कुचकरून खाल्ली पाहिजे, नाहीतर बट्टी वरणामध्ये पहिले कुचकरून घ्यावी व त्यामध्ये तूप आणि आपले वरण टाकून घ्यावे, म्हणजे ते मस्त भिजल्यानंतर ते कुचकरून खावे. हे बघा मित्रांनो, आता मी यामध्ये कोबी, टमाटर, गाजर, शिमला सर्व कापून घेतलेले आहे. हे बघा मित्रांनो, आता मी हे गाजर देखील एकदम मस्त मऊ लुसलुशीत किसून घेतलेले आहे. आता आपण हे बघू शकता, टमाटे देखील कापून घेणार आहोत. आता आपण उभा चिरलेला कांदा देखील मोठ्या प्रमाणामध्ये कापून घेतलेला आहे. आता आपण बारीक चिरलेले बटाटे, टोमॅटो हे आपण मस्त एका ताटामध्ये सेपरेट काढून घेतलेले आहे. आता आपले वरण हे खूपच सुंदर उकळी आलेले आहे. त्याचा इतका सुगंध सुटलेला आहे मित्रांनो, पूर्ण घरभर त्याचा सुगंध दरवळत आहे. हे बघा, आपली बट्टी ही तयार आहे. ही दहा किलोची बट्टी आहे. आता ही तळून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा.